नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सन्माननीय व्यासपीठ, वेळेअभावी कुणाचं नाव घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित माझ्या माता भगिनी, ज्येष्ठ मार्गदर्शन मार्गदर्शक यांच्या चरणी लीन होते, तरुण सहकारी. खरं तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय धोत्रेताई आणि आमचे आदरणीय नागेश काका भोसले व मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार प्रणिता भालके आज या निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्याही राजकीय स्वार्थापोटी किंवा कुठेही वाईट हेतू मनात घेऊन मी इथे उतरलेली नाही. नाना असताना पाच वर्ष आणि नानांच्या जाण्यानंतर या तालुक्यामध्ये पाच वर्ष काम करत असताना, तळागाळात पोहोचत असताना, शहरातील खालच्या टोकापासून वरच्या इसबावीतल्या लोखंडे वस्तीपर्यंतच्या प्रत्येक व्यक्तीची जी अडचण आहे, जी समस्या आहे ती समजून घेत असताना ती नगरपालिकेत ज्यावेळेस सोडवली जात नव्हती, एखाद्या व्यक्तीला एखादा कागद जरी काढायचा असला तर दहा दहा हेलपाटे घालावे लागतात, ही वेदना कुठंतरी मनात जाणवली. तेव्हा ठरवलं, लोकांनी खरं तर ही इलेक्शन मला दिलेली आहे की ताई तुम्ही हे करू शकता, म्हणून या इलेक्शनमध्ये सर्वसामान्यांचा आवाज म्हणून उतरण्यासाठी, त्यांच्यासाठी लढा उभारण्यासाठी मी इथं आलेले आहे. विकासाचं विजन घेऊन मी तुमच्या समोर आलेले आहे. आज पंढरपूर शहरामध्ये शहराची जी बकाल अशी अवस्था झालेली आहे ती कुठं तर सुधारायची असेल तर आपल्या सर्वांना एकत्रित येण्याची गरज आहे. कुठंतरी मी एकटी प्रणिता भालके किंवा नागेश काका असतील, आदरणीय ताई असतील, हे आम्ही दोघं तिघंही सगळे करू शकत नाही, तर त्यासाठी तुमच्या सर्वांच्या साथीची मला गरज आहे. आज आपल्याला कुठल्या समस्यांना सामोरं जावं लागतंय, मुळात जी समस्या आहे ती समजून घेणारा व्यक्ती तिथं जाणं गरजेचं आहे. समस्या काय आहेत की धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे. आदरणीय बागलदादांनी आत्ताच सांगितलं की शहरामध्ये फिरायला लागलं तर पावडर घ्यायचीच गरज लागत नाही, आणि ती खरी गोष्ट आहे. आज आम्ही ज्यावेळेस रोज पंढरपूरमध्ये फिरतो त्यावेळेस अतिशय वाईट अवस्था धुळीमुळे होत आहे. पंढरपूरमधून एक छोटा फेरफटका जरी मारून आला ना, आपले हात धुतले तर अक्षरशः काळं पाणी हातातून खाली पडतंय, आणि ही अवस्था शहराची आलेली आहे. अतिशय अक्षरशः लोकांना श्वसनाचे आजार त्यामुळे व्हायला लागलेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना फुफ्फुसाचे आजार व्हायला लागले धुळीनं.
आणि कुठंतरी ही थांबवायचं असेल तर आपल्याला बदल घडवायचा असेल, धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे आपल्याला. आणि त्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्या पंढरपूरमध्ये ऑलरेडी धूळ निवारण करण्याचं मशीन आहे, पण ते स्वतः धूळ खात पडलेलं आहे आणि ते चालवायची गरज आज आपल्याला इथं आलेली आहे. आणि त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची गरज आहे. बेसिक सुविधा ज्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असतात, बेसिक गोष्टी सुद्धा आपल्याला नगरपालिकेअंतर्गत आजपर्यंत पुरवल्या गेलेल्या नाहीत. आज इथं बऱ्याचशा महिला उपस्थित आहेत, त्यांना विचारा, आताच भाजी मंडई तर या उपनगरात नाहीच, पण ज्यावेळेस आपण भाजी खरेदी करायला किंवा एखादी वस्तू खरेदी करायला बाहेर जातो त्यावेळेस इमर्जन्सीला, मी एक महिला आहे, वॉशरूमची जर इमर्जन्सी आली तर मला सांगा की खालच्या कुठल्या भागात किंवा रस्त्याच्या एखाद्या कोपऱ्याला किंवा हायलाइटेड एरियात, चौकात एखादं वॉशरूम लेडीजसाठी आहे का? इथं उपस्थित महिला आहेत त्यांना विचारा. आणि हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर तिथं ती वेदना जाणून घेणारा व्यक्ती जाणं गरजेचं आहे. आज या शहरामध्ये काम करत असताना मी बघितलंय की चार वारी तीर्थक्षेत्र असल्यामुळे मोठ्या चार वारी आपल्या या पंढरपूर शहरामध्ये भरतात आणि लाखोच्या संख्येत इथं भाविक पंढरपूरच्या दर्शनासाठी येत असतात. आणि ती वारी झाल्यानंतर आपल्या शहराची जी अवस्था झालेली आहे ती इथल्या प्रत्येक नागरिकांनी बघितलेली आहे की अतिशय घाणीचं साम्राज्य तिथं माजलेलं असतं. अक्षरशः वयस्कर लोकांना घरातून किंवा आपल्या लहान लेकरांना घरातून शाळेला पाठवायची सुद्धा सोय राहिलेली नसते. आणि कुठंतरी याच्यावर उपाययोजना नगरपालिकेअंतर्गत होणं गरजेचं आहे, पण त्याच्याकडे कुठलीही उपाययोजना न करता अक्षरशः आपला परिसर दुर्लक्षित करण्याचं काम या नगरपालिकेच्या माध्यमातून आतापर्यंत झालेलं आहे. आणि ही स्थिती जर बदलायची असेल तर आपल्याला त्या स्वच्छ करण्याची जाणीव असणारा व्यक्ती तिथं जाण्याची गरज आहे. आणि आज या पंढरपूरचं उपनगर असू द्या किंवा खालचा जो भाग आहे तो असू द्या, शहरचा मध्य भाग असू द्या, तुम्ही मला इथं सुज्ञ नागरिक आहेत त्यांनी सांगा की आज आपल्या इथं घाणीचं साम्राज्य, ड्रेनची लाईन नीट नाहीये, ठिकठिकाणी ड्रेनेज फुटलेले आहेत, त्यामुळे पाण्याच्या साठा तिथं तयार होतो आणि घाण पाण्याच्या ह्याच्यामध्ये डासाचं साम्राज्य माजलेलं आहे. आणि त्याच्यावर कुठलीही निवारण किंवा उपाययोजना नगरपालिकेअंतर्गत आतापर्यंत केली गेली नाही. जी फॉगिंग आपल्या शहरामध्ये झालं गेलं पाहिजे, दोन प्रकारचं फॉगिंग असतं, एक थर्मल फॉगिंग असतं आणि कोल्ड फॉगिंग असतं, हे तुम्हाला माहीत आहे, मलाही माहीत आहे आणि तुम्हालाही माहीत आहे. त्या प्रकारचं कुठलंही फॉगिंग मला सांगा या गेल्या दीड दोन वर्षात झालंय का? ते होणं गरजेचं आहे. आता मी इथं बसल्यावर माझ्या पायाला तीन चार चावले, तर या दृष्टिकोनातून उपाययोजना नगरपालिकेअंतर्गत करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ती माहिती असणारा माणूस तिथं नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. सगळ्यात.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.